जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. वयवाढ मुद्दा हा विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा आपला गाजतोय विद्यार्थी मित्रांनो, आणि ते म्हणजे मुकुल भाऊ यांच्या टीममुळे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आज नंदुरबार येथे गिरीश महाजन जे आपले साहेब आहे ग्रामविकास मंत्री, यांना गोविंद ठाकरे हा आपला टीममधील विद्यार्थी आहे, मुकुल भाऊ यांच्या टीममधील विद्यार्थी आहे, त्याने त्यांना आपला जो विषय आहे आणि निवेदन हे दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, गिरीश महाजन साहेबांना निवेदन दिलेलं आहे वयवाढी संबंध संबंधित आणि जो जी आर आहे तो एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात यावा म्हणून, आणि त्यांनी सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर त्यांचा व्हिडिओसुद्धा आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो की नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर व्हिडिओ बघा आणि अपडेटवर राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, जर तुम्ही व्हिडिओच्या टायटलला क्लिक कराल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मिळून जाईल आणि तिथेच ती लिंक दिलेली आहे.
आपला अख्खा लेवल पाहिजे ना.
इकडे भाऊ, यांचं निवेदन घे. हे जरा महत्वाचा विषय आहे. नंदुरबारचे भरपूर पोरं आहेत. सांग रे, वय म्हणे वय वय वाढवा. आणि खूप बहु महत्वाचा विषय, तुम्ही मदत करायचं.
हात जोडून तुम्हाला एक विनंती.
मीनाताई, एक मिनिट, एक मिनिट. चल, झालं रे. या इकडे. या, हे तिकडे येत आहेत ना भाऊ. भाऊ, हे तुम्ही थांबा, मी तिकडे आणतोय ना, तुम्ही थांबा.
आमच्या मतदारसंघासाठी आम्ही खूप मेहनत
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या जवळील जेवढे पण आमदार असतील, खासदार असतील, कलेक्टर साहेब असतील यांना निवेदन द्या विद्यार्थी मित्रांनो, तेव्हाच आपला हा मुद्दा गाजणारा विद्यार्थी मित्रांनो. घरी बसून तुम्हाला वयवाढ मिळणार नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि दुसऱ्यांच्या भरोशावर राहून तुम्हाला वयवाढ मिळणार नाही. जर तुम्हाला स्वतः पोलीस बनायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला स्वतः घराबाहेर पडून निवेदनं आणि यासाठी पाठपुरावा करावा लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो.